होते सुरुवात. पहिला चेंडू घेऊन पृथ्वीराज यादव गोलंदाजी मार्कवर सज्ज होत असताना समोर RAJU KANK. उपउपांत्यपूर्व फेरीचा सामना, अत्यंत महत्वाचा सामना. बक्षीस पात्र फेरीमध्ये कोण होईल दाखल हे ठरवणारा पहिला डाव, पहिला चेंडू. पहिला चेंडू बीमर, नो चेंडूचा इशारा केला, पूल केलाय RAJU KANK. चेंडू हवेमध्ये, विजयने झेलचा प्रयत्न केला. बीमर आहे म्हणजे 2 + 1, 3 धावा जोडल्या जातील. फ्री हिट देखील असेल. RAJU KANK यांना बीमर हाताळला गेलाय पहिल्या चेंडूवर. पाठच्या मॅच मध्ये सुरेंद्र जाधव यांचा देखील एक तो बीमर आणि टीम मॅच मधून बाहेर गेली. जाधव उमरी कोळघर फ्री हिट संधी आहे RAJU KANK. पश्चिम महाराष्ट्र मान्सून ब्लास्ट पहिलं पर्व, घनसोली घरोंद्याचं मैदान गाजवणारा खेळाडू. फ्रीचा चेंडू परफेक्ट यॉर्कर बुंद्यात टाकलाय, कोंदून काढण्याचा प्रयत्न, डॉट बॉल. चांगल्या प्रकारचा चेंडू कमबॅक करणं जाणतात पृथ्वीराज यादव. आज सर्वे गावापासून सुरू झालेला प्रवास संपूर्ण महाराष्ट्रभर. फुलटॉस चेंडू ड्राईव्ह केलाय समोरच्या दिशेने, क्षेत्ररक्षक आहेत लॉंग ऑफला, एक धाव प्राप्त केली जाईल. Sujit Shewale, excellent running between the wicket. एकेरीचं रूपांतर सहजरित्या दुहेरीमध्ये कसं करावं या दोन्ही खेळाडूंकडे पाहिल्यानंतर कळतं. टीमची धावसंख्या धाव फलकावर 5. कमी गतीने टाकलेला चेंडू पिक केलाय, वाईडिश लॉंगॉनला सीमारेषा पार. राजू संभाजी कंक यांच्या बॅटमधून कुसूर गावचा ब्रँड दाखवणारा येतोय बॉस चषक षटकार. हा पहा रिप्ले तुमच्या समोर. कमी गतीने टाकलेला चेंडू, स्लॉग स्वीप. ज्या खेळाडूच्या नावावर 47 अर्धशतकांचा विक्रम आहे, कुसूर गावची run machine, Bakasur of Karad taluka tennis cricket RAJU KANK, त्यांच्या समोर Prithviraj Yadav. Length ball pick केलाय आणि त्यावर 6 धावांची टिक केले. अफलातून stroke RAJU KANK branded Shiva Jadhav boss चषक षटकार. टीमची धावसंख्या या षटकाराच्या मदतीने जाऊन पोहोचले तब्बल 17 धावा, 17 रन्स ऑन बोर्ड. अशा प्रकारचे चेंडू तुम्ही RAJU KANK यांना हाताळू शकत नाही. पहा फ्रंट फुटला आले, बॉटम हँडचा चांगला वापर, बॅट स्विंग आणि त्यानंतर मात्र चेंडूकडे फक्त पाहत राहिलेत. पाचवा चेंडू देखील straight down the ground, 3 in a row. Raju Sambhaji Kank set on fire, दर्जेदार खणखणीत बॉस चषक षटकार. 23 धावा धाव फलकावर, 5 चेंडू अखेर 23 धावा. कराड तालुक्याची रन मशीन RSA गोटिवलीच्या मैदानामध्ये आता चालू झाले. पावसाने विश्रांती घेतली, परंतु RAJU KANK यांच्या बॅटमधून धावांचा पाऊस. 23 धावा, 1 टू गो.